जनता पार्टीचे अध्यक्ष आमचे ज्येष्ठ सहकारी धैर्यशील दादांनी विस्तृत असे आपल्यासमोर मांडणी केलेली आहे. सातारच्या आणि ऐतिहासिक नगरीमध्ये हा इतिहासमय असा सोहळा संपन्न होणार आहे. सातारच्या राजघराण्याच्या वतीनं आणि तमाम शिवभक्तांच्या वतीनं हा शिवसन्मान सोहळा आदरणीय या देशाचे आणि हा पुरस्कार आहे तो पहिला पुरस्कार आहे आणि तो नरेंद्रजी मोदी साहेबांना दिला जाणार आहे. त्याच पद्धतीनं दादांनी विस्तृत असं आंधळी धरणाच्या जलपूजनाच्या सुद्धा कार्यक्रमाचं आपल्याला सांगितलं. हा कार्यक्रम पक्ष म्हणून नाही, परंतु सर्व समाजातील घटकांनी या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने हजेरी लावायची. पंतप्रधान आपल्या देशाचे आहेत आणि ज्या छत्रपतींनी संपूर्ण विचार आचार आणि आदरणीय नरेंद्र मोदी साहेब ज्यांच्या विचारावर आपली वाटचाल करत असतात आणि अशा थोर व्यक्तीला छत्रपती घराण्याच्या वतीनं हा शिवसन्मान पुरस्कार दिला जातोय. मोठ्या संख्येनं शिवभक्त जिल्ह्यातून तमाम शिवभक्त या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने हजेरी लावणार आहेत. जवळजवळ दादांनी आता संपूर्ण आमचे भरत नाना असतील यांनी संपूर्ण इथल्या ग्राउंडची माहिती घेतली आणि सगळं एकंदरीत पाहिल्यानंतर दीड ते दोन लाख समुदाय या ठिकाणी या ऐतिहासिक सोहळ्याला उपस्थित राहणार आहे. तर आपल्या सर्वांना सर्व भारतीय जनता पार्टीचे आमचे अध्यक्ष धैर्यशील दादा, भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आणि सर्व महायुतीतील पदाधिकाऱ्यांच्या वतीनं आपल्या सर्वांना आव्हान करतो, मोठ्या संख्येनं या ऐतिहासिक सोहळ्याला आपली उपस्थिती दाखवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.